बुलढाणा येथील पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ सावळे यांच्यावर हल्ल्याच्या निषेधार्थ पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं महसूल आयुक्त कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलंय. या निवेदनामधून हल्लेखोरांविरुद्ध तातडीनं कठोर कारवाई करून अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील वेणी या गावामध्ये समाजकंटकांनी बौद्ध वस्तीवर हल्ला करत त्या ठिकाणचा निळा झेंडा हटवून फेकून दिला. यामुळे गावात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. शांतता प्रस्थापित करण्यासाठी राजाभाऊ सावळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी गावात भेट दिली होती. कार्यक्रमानंतर सर्वजण शांततेनं परतत असताना सावळे यांच्यावर त्यांच्या सहकाऱ्यांवर रस्त्यात अडवून दगड आणि लाकडी दांडक्यांनी हल्ला करण्यात आला. त्यांच्या वाहनाची तोडफोड करण्यात आली. त्याचबरोबर पक्षाचे कार्यकर्ते भिकाजी इंगळे आणि गजानन इंगळे यांना जबर मारहाण करण्यात आली. या पार्श्वभूमीवर पक्षाच्या वतीनं मुख्यमंत्री सचिवालय आणि विभागीय महसूल अप्पर आयुक्त अरविंद लोखंडे यांच्याकडे निवेदन देण्यात आलं असून या संबंधित गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे, जिल्हाध्यक्ष शशीभाई उनवणे, रवी पगारे, राज निकाळे, गोविंद शिंगाडे, प्रशांत पाटील, नवनाथ काकडे आणि पक्षाचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. संबंधित आरोपींवर त्वरित गुन्हा दाखल न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा पक्षाने या निवेदनामधून दिला आहे.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे, प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे यांच्या आदेशानुसार आज महसूल आयुक्त कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले. बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ सावळे यांच्यावर आणि काही कार्यकर्त्यांवरती लोणार या ठिकाणी जो काही जातीवादी गुंडांनी केलेला जो हल्ला आहे, त्या लोणार गावामध्ये वणी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या वस्तीमध्ये जो काही निळा झेंडा लावलेला होता तो गावगुंडांनी काढून टाकला. त्या गावगुंडांची त्या ठिकाणी मस्ती वाढलेली असताना तिथे राजाभाऊ आणि आमचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी गावातील लोकांना धीर देण्यासाठी गेले होते. तसेच तिथं त्यांनी समझोता केला आणि समझोता केल्यानंतर ना ज्या वेळेला निघाल्यानंतर ना त्यांना म्हणजे गावाच्या काही अंतरावर काही गावगुंडांनी गाड्या आडव्या करून त्या ठिकाणी अडवण्यात आलं आणि अडवण्यात आल्यानंतर ना त्या ठिकाणच्या गुंडांनी यांच्यावरती हल्ला चढवला. तसेच आमचे राजाभाऊंचे जे उपाध्यक्ष होते गावाचे त्या ठिकाणचे आमचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे, त्यांच्यावरती गा, गा, गाडी चालवून त्यांच्या पायावरून गाडी घातली आणि त्यांना त्यांच्या पायावरून गाडी घातल्यानंतर ना त्यांचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, ते दवाखान्यात आहे. अशा पद्धत अशा पद्धतीची जी गावगुंडगिरी चालू आहे ती तात्काळ कुठंतरी थांबली पाहिजे. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस तसेच ह्या सरकारला आमचं सांगणं आहे की संबंधित जे गावगुंड आहेत, जे जातीवादी गुंड आहेत, ते सातत्याने असे महाराष्ट्रामध्ये कुठं ना कुठं मस्ती करताना दिसत आहेत. अशा सर्व लोकांवरती कडक कारवाई झाली पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जोरदार आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही या ठिकाणी पुढील काळामध्ये करू. होणाऱ्या परिणामांना या ठिकाणी होणाऱ्या परिणामांना संबंधित अधिकारी, संबंधित लोक या ठिकाणी जबाबदार राहतील अशी मी सरकारला विनंती करतो आणि थांबतो.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.